कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
केंद्र सरकारकडे सीबीआय आहे. सीबीआयनी सुशांत सिंग राजपूत यांच्या मर्डरवर संपूर्णपणे गेले तीन वर्ष चौकशी केलेली आहे. केंद्र सरकारची जी आपल्या देशातली जी सगळ्यात मोठी क्राईम इन्व्हेस्टिगेशनची एजन्सी आहे त्याच्यावर राम कदम साहेब असतील किंवा अन्य सदस्य ज्यांनी आज म्हटलं किंवा स्वतः मंत्री महोदय असतील यांचा विश्वास नाहीये का?
अज्ञानी लोकांनी याच्यावर काही बोलू नये, थोडं थांबावं, शिकून घ्यावं आणि मग वेळ आल्यावर याबद्दल भाष्य करावं ना अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राम कदम यांनी प्रचंड ड्रामाटायझेशन करून अनेक गोष्टी सांगितल्या. मुख्य ते गोष्ट सांगायलाच विसरले, रेकॉर्डवर चुकीच्या गोष्टी जायला नकोत. तीन वर्षापासून आता मंत्री महोदय म्हणाले की राज्य सरकार त्याची चौकशी करेल, पण राज्य सरकारच्या वरती केंद्र सरकार येतं. केंद्र सरकारकडे सीबीआय आहे. सीबीआयनी सुशांत सिंग राजपूत यांच्या मर्डरवर संपूर्णपणे गेले तीन वर्ष चौकशी केलेली आहे. तीन वर्ष चौकशी केल्याच्या नंतर दोन दिवसापूर्वी त्याचा क्लोजर रिपोर्ट सादर केला, त्यामध्ये त्यांचा सुसाईडच झाला असं आम्ही सगळ्या वर्तमानपत्रात वृत्तपत्रात वाचलेलं आहे. मग असं असताना सुद्धा आपण सीबीआयला अंडरमाइन करतोय का? म्हणजे केंद्र सरकारची जी आपल्या देशातली जी सगळ्यात मोठी क्राईम इन्व्हेस्टिगेशनची एजन्सी आहे त्याच्यावर राम कदम साहेब असतील किंवा अन्य सदस्य ज्यांनी आज म्हटलं किंवा स्वतः मंत्री महोदय असतील यांचा विश्वास नाहीये का? आणि त्यामुळे आपल्या सभागृहाच्या मार्फत सीबीआयला अंडरमाइन होऊ नये. सीबीआय जे मोदी सरकारच्या अंतर्गत येतं त्याच्यावर आपण कुठे प्रश्नचिन्ह निर्माण करू नये अशी माझी असा माझा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे. आता दुसरा विषय दुसरा विषय वारंवार उद्धव ठाकरे सरकार उद्धव ठाकरे सरकार हे असं करून आमच्या नेत्यांना जर बदनाम करण्यात येणार असेल आणि कुठेही काही चुकीचं असेल, माझे अध्यक्ष महोदय तुम्हाला विनंती आहे की ते काढल्यानं काढून टाकण्यात यावं.
सन्माननीय सदस्य किशोर आप्पा.
अध्यक्ष महोदय, हा विषय चालून राहून दे. अध्यक्ष महोदय, आपल्या सभा सभागृहाच्या एका तरुण सदस्याने <clears throat> सीबीआयच्या संदर्भात एक मुद्दा इथे उपस्थित केला. अध्यक्ष महोदय, चुकीच्या गोष्टी रेकॉ-, रेकॉर्डवर जाऊ नये म्हणून मुद्दा म्हणून उठलेलो आहे. अध्यक्ष, अध्यक्ष महोदय, सुशांत सिंग राजपूतच्या संदर्भातला जो क्लोजर रिपोर्ट आहे <clears throat> तो सीबीआयनी कोर्टात दिलेला आहे, कोर्टाने अजूनपर्यंत ऍक्सेप्ट केलेला नाही. ह्याच्या अगोदरचे प्रेसिडेंट अध्यक्ष महोदय, मुद्दामून आपल्याला सांगतो, आरुषी तलवार केसमध्ये अशाच सीबीआयचा रिपोर्ट, क्लोजर रिपोर्ट दिलेला होता, कोर्टाने तो नाकारला आणि परत ती केस ओपन केली आणि नंतर मग शिक्षा पण झालेली आहे. म्हणून उगाच चुकीच्या गोष्टी सभागृहाच्या याच्यावर बोलूच नाही. हा, थोड्या गोष्टी जरा संयम ठेवावा. क्लोजर रिपोर्ट आता फक्त दाखल केलेला आहे. आपल्यालाही माहिती आहे तेव्हाच्या सरकारने बहात्तर दिवसाच्या नंतर सीबीआयला यायला दिलेलं एअरपोर्टवर थांबवण्याचे प्रकार तेव्हा झालेले सीबीआय अधिकाऱ्यांना. काय लपवत होते, कोणाला वाचवायला प्रयत्न करत होते, हे आता येणाऱ्या टप्प्याटप्प्याने सगळं बाहेर येईल. पण नंतर मोदी साहेबांच्या सरकारने सीबीआयच्यावर आरोप करून हे सगळ्या गोष्टी अध्यक्ष महोदय अज्ञानी लोकांनी याच्यावर काही बोलू नये, थोडं थांबावं, शिकून घ्यावं आणि मग वेळ आल्यावर याबद्दल भाष्य करावं ना अध्यक्ष महोदय. म्हणून ह्या गोष्टी चुकीच्या गोष्टी पटलावर जाऊ नये म्हणून मुद्दामून इथे बोललेलो आहे.
सन्माननीय सदस्य केळकर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.